पूर्वाश्रमी सगळे काँग्रेसच आहेत ना, म्हणजे काँग्रेसला कार्यकर्ते टिकवता आले नाहीत, योग्य पद्धतीनं त्याला हे करता आलं नाही आणि घराणेशाही केल्यामुळं
दुसऱ्या बाजूला मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला रामराम ठोकलाय. पंचावन्न वर्षाचं नातं त्यांनी तोडलंय.
नाही. ह्या पद्धतीनं काँग्रेसबद्दल अनेक अनेक सगळे कार्यकर्ते आज व्यासपीठावर सगळे बघितले तर पूर्वाश्रमी सगळे काँग्रेसच आहेत ना, म्हणजे काँग्रेसला कार्यकर्ते टिकवता आले नाहीत, योग्य पद्धतीनं त्याला हे करता आलं नाही आणि घराणेशाही केल्यामुळं हे सगळे आता कार्यकर्ते, आता तुम्ही पहिली लाईन आमची बघितली तर दोन तीन लोक सोडले तर सगळे आम्ही काँग्रेसवासीच होतो.
काँग्रेसचं संघटन अजूनही चुकते असं वाटतं?
आता चुकते का नाही हा बरोबर नाही. आता आम्ही जिथं आहे तिथं व्यवस्थित राहणं हे आमचं काम आहे.
पण साहेब, इंडिया आघाडीमध्ये जे काही मतभेद आहेत, बाबा खरगे साहेबांना अध्यक्षपद म्हणा किंवा सचिवपद नितीश कुमार सुद्धा घ्यायला तयार नाहीत, तो जो काही विस्कळीतपणा आहे त्यामध्ये.
लोकसभेसाठी लोक
तो राहणारच, कधीही एकमत होणार नाही. दहा पन्नास पक्ष आल्यानंतर कशात एकमत होईल?
नाही, लोकसभेसाठी एवढ्या ठामपणे सांगितले की आम्ही एकत्र राहणार, हे विधानसभेत राहणार काय चित्र असं?
शंभर टक्के राहायलाच पाहिजे.
पण दृष्ट लागावी असं स्टेज आज म्हटलं.
हो, दृष्ट लागावी असं आहे आणि कोणाला दृष्ट लागू नये. खासदारांची बोला की.
राहील सर, खासदार सर.